कथा गुरु आणि शिष्याची परीक्षा, निष्ठेचा खरा अर्थ. प्रस्तावना. गुरु आणि शिष्य हे नातं म्हणजे एक नितांत पवित्र बंध. गुरु केवळ ज्ञान देत नाहीत, तर शिष्याला त्याच्या आत्म्याच्या गाभ्यापर्यंत पोहोचवतो. पण हे नातं खरं बनतं तेव्हा, जेव्हा शिष्य कठीण परीक्षेतून सिद्ध होतो. ही कथा आहे एका शांत, निष्ठावान शिष्याची आणि त्याच्या गुरुने घेतलेल्या अनोख्या पण जीवन घडवणाऱ्या परीक्षेची. ऋषी वशिष्ठ आश्रमातील शिक्षण. दूर घनदाट जंगलात गंगेच्या काठी एक सुंदर आश्रम होता, ऋषी वशिष्ठ यांचा. त्यांचा आश्रम ज्ञान, तप आणि शांतीने ओतप्रोत भरलेला होता. संपूर्ण भारतातून शिष्य तिथे येत आणि विविध विद्याचं शिकत. एके दिवशी त्या आश्रमात अरुण नावाचा तरुण शिष्य दाखल झाला. तो फारसा बोलायचा नाही, पण प्रामाणिक, समर्पित आणि खूपच एकाग्र होता. इतर शिष्य चमकदार, बोलघेवडे होते आणि ते अरुणकडे दुर्लक्ष करायचे. शिकण्यामागचं समर्पण. अरुण रोज पहाटे उठून गंगेच्या काठी ध्यान करायचा, गुरूंसाठी औषधी वनस्पती आणायचा, लाकूड फोडायचा आणि अभ्यासातही नेहमी गंभीर असायचा. गुरूंना त्याचं हे वागणं लक्षात आलं, पण त्यांनी काही बोललं नाही, कारण सच्च्या शिष्याची परीक्षा अजून बाकी होती. अनोखी परीक्षा जाहीर होते. एके दिवशी ऋषी वसिष्ठांनी सर्व शिष्यांना एकत्र बोलावलं. ते म्हणाले, माझ्या उत्तराधिकारी शिष्याची निवड करायची वेळ आली आहे, पण त्यासाठी एक परीक्षा आहे. सर्वांचे डोळे चमकले. गुरु पुढे म्हणाले, या पर्वताच्या पलीकडे जंगलाच्या मध्यभागी एक गुहा आहे. तिथे एक ज्ञानदिवा ठेवलेला आहे. जो हा दिवा मला आणून देईल, तोच माझा योग्य वारस असेल. शिष्यांचे मनोबल. इतर शिष्य घाबरले, कारण त्या गुहेकडे जाणारा मार्ग अत्यंत कठीण होता. साप, वाघ, काटेरी झुडपं, रात्रीचा अंधार आणि कोणतीही सगळी सोय नसलेली जागा. कोणी म्हणालं, गुरुदेव, तो दिवा फार दूर आहे आणि खूप धोका आहे. तर काही जण म्हणाले, हे काम कोणालाही शक्य नाही. अरुणचं निर्धार. पण अरुण शांतपणे उभा राहिला आणि म्हणाला, गुरुदेव, मी प्रयत्न करीन. तुम्ही सांगितलेलं काम पूर्ण करेल. हाच माझ्यासाठी परमधर्म आहे. गुरूंनी डोळ्यातून समाधान व्यक्त केलं. अरुण एकटाच त्या जंगलात निघत गेला.
जंगलातील संघर्ष. अंधाऱ्या जंगलात रात्र झाली, पण अरुण चालतच राहिला. मध्ये एका दगडावरून पाय घसरला, गुडघा जखमी झाला. एका झुडपात काटा टोचला, पण तो थांबला नाही. पाणी नव्हतं, अन्न नव्हतं, पण त्याच्या डोळ्यांसमोर फक्त गुरूंचं कार्य होतं. 2 दिवस आणि रात्रानंतर शेवटी त्याला गुहा सापडली. ज्ञानदिवा सापडतो. गुहेत एक लहानसा मातीचा दिवा ठेवलेला होता, मंद पण शांत ज्योतीसह. अरुणने हात जोडून नमस्कार केला आणि तो दिवा उचलून आश्रमाच्या दिशेने परतीचा प्रवास सुरू केला. परतफेर आणि गुरूंची परीक्षा पूर्ण. जेव्हा तो दिवा घेऊन परत आश्रमात परत पोहोचला, तेव्हा सर्व शिष्य, गुरु, ऋषी आश्चर्याने पाहू लागले. गुरुने दिवा घेतला आणि मग म्हटलं, अरुण, हा दिवा फक्त एक बाह्य परीक्षा नव्हती. ही परीक्षा होती श्रद्धा, संयम आणि आत्मबलाची. तू या दिव्या फक्त उचललं नाही, तर तू स्वतः ज्ञानाचा दिवा बनलास. आता तूच माझा खरा शिष्य आहेस. शिकवण. गुरु कधीही सरळ उत्तर देत नाहीत, ते शिष्याला अनुभवातून शिकवतात. खरी निष्ठा ही संकटात दिसते. जेव्हा बाकी सगळे मागे हटतात, तेव्हा जो पुढे जातो तोच खरा वारस ठरतो. ज्ञान मिळवणं म्हणजे पुस्तक वाचणं नव्हे, तर स्वतःत झगडणं, हरवणं आणि पुन्हा उभं राहणं. धन्यवाद. कथा आवडली असेल तर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.